पुन्हा एकदा स्वागत आहे. आज जी कथा घेऊन आलोय ती कोकणातील घेऊन आलोय आणि कोकण म्हटलं की भीतीदायक थरारक किस्से आलेच समजा. मग आजची जी कथा आहे ती सत्य घटनेवरती आधारित आहे. तर कथेला सुरुवात करूया. अर्पिता नावाची मुलगी असते. तिचे लहानपणीच आई वडील वारलेले असतात. तर तिची जबाबदारी पूर्णपणे आलेली असते तिच्या आजीवरती. आणि आजीचे मत काय असतं, माझी नातवीन गावाला शिकण्यापेक्षा मुंबईला चांगल्या शहरात शिकावी, मोठी व्हावी, चांगल्या पदावरती काम करावे, म्हणून तिची आजी तिला गावावरून मुंबईला शिकण्यासाठी पाठवते. पण शिकण्यासाठी पाठवणे गावातून मुंबईला याच्यामध्ये एक सस्पेन्स आहे, तो तुम्हाला पुढे कथेमध्ये कळेल. त्याच्यामुळं ही कथा तुम्ही शेवटपर्यंत पहा. याच्यानंतर त्याची आजी मुंबईला पाठवते आणि तीच अर्पिता 20 वर्षानंतर गावी येते. का तर सुट्टीसाठी. गावी आल्यानंतर घरातील सर्व व्यक्ती तिला, गावातील किंवा घरातील सर्व व्यक्ती तिला भेटायसाठी आलेले असतात. तिची आजी, काका, काकी, मावशी, मामा, मित्र, मैत्रीण सर्व काही. पण ती त्यामधल्या कोणालाही ओळखत नाही, कारण की ती लहानपणीच तिला मुंबईला पाठवली होती. त्याच्यानंतर सर्वजण भेटल्यानंतर त्या व्यक्तींमध्ये एक व्यक्ती होती राकेश नावाची. ती तिला शोधत शोधत पुढे आली होती किंवा त्याच्या बाजूला येऊन उभी राहिली होती. आणि राकेशने अर्पिताला आवाज देऊन बोलला होता की अर्पिता, मला ओळखलेस का? पण अर्पिताने त्याला काही ओळखले नव्हते. तर मुद्दा येतो असा की खरी स्टोरी सुरुवात होते इथून. अर्पिताने काही ओळखलं नव्हतं. त्याच्यानंतर अर्पिताने त्याच्याकडे काही फारसं लक्षही दिलं नव्हतं. सर्वांना भेटून झाल्यानंतर अर्पिता घरी जाऊन फ्रेश बिश होऊन बसली होती. आणि अर्पिता शहरात राहत असल्यामुळे तिला स्मोकिंग करायची सवय लागली होती, म्हणजे सिगरेट प्यायची सवय होती. तर काही वेळ गेल्यानंतर रात्रीची तिला सिगरेट प्यायची तलब लागली होती. तरी तिनं ती रात्र बाहेर कसं जायचं, काय करायचं, कारण की मुंबईला तर सर्व काही व्यक्ती रात्री 2-3 वाजेपर्यंत फिरतच असतात. त्याच्यामुळे मुंबईला कधीही आपण स्मोकिंग करू शकतो, पण गावी कसं करावं, त्यासाठी तिने ती रात्र कशी तरी काढून टाकली किंवा सकाळ झाली. त्यानंतर अर्पिताने गावाच्या बाहेर येऊन गावामध्ये फिरताना राकेशकडे तिचं लक्ष गेलं. राकेशकडे लक्ष गेल्यानंतर तिने काहीतरी राकेशकडून आपल्याला फायदा होईल याचा विचार करून ती राकेशकडे जाऊन, हाय राकेश, मी तुला ओळखलं, असं तसं फक्त फायदा काढून घेण्यासाठी त्याच्याशी नीटपणे ओळख केली. त्यानंतर तिने राकेशला विचारलं, इथे अशी कोणती जागा आहे जिथे आपल्याला कोणीच बघणार नाही किंवा कोण तिथे येत नसेल. तर राकेशनेही मैत्रीण म्हणून एक आवाज दिला की हा, इथे एक जंगल आहे, त्या जंगलामध्ये कोणीही येत नाही, कोणीही जात नाही, किंवा रात्र असो किंवा सकाळ. ते दोघं जण तिकडे गेले. अर्पिता त्याला तिकडे घेऊन गेले. त्याच्यानंतर जंगलात गेल्यानंतर अर्पिताला त्याने विचारलं, काय बघायचं होतं तुला नक्की अशा जागी? तर तसंच तिने जंगलात गेल्या गेल्या तिच्या खिशातून सिगरेटचा बॉक्स काढला, लायटर काढला आणि सिगरेट पिऊ लागली. तिला सिगरेट पिताना बघून राकेशला काही आवडलं नाही. तर राकेश तिला बोलला, अशा ठिकाणी सिगरेट पिऊ नको.
तर तिनेही काही त्याच्याकडे दुर्लक्ष करत सिगरेट पिली. त्यानंतर फार रात्र होत आली होती, त्याच्यामुळे राकेश तिला बोलला, तुला जर अजून सिगरेट पियायची असेल तर पी, मी निघून जातो. आणि राकेश तिथून निघून गेला. तर तिचीही दुसरी सिगरेट पिऊन झाल्यानंतर, तिसरी सिगरेटही पिऊन झाल्यानंतर तिला तीही निघू लागली होती. तेवढ्यात तिला सिगरेट प्यायची सवय असल्यामुळे तर तिला थोडं पुढं आल्यानंतर सिगरेटचा वास येऊ लागला आणि तिच्या आवडत्या सिगरेटचा हा वास असल्यामुळे अर्पिता त्या सिगरेटच्या वासाच्या दिशेने जाऊ लागली. तशी ती जो जंगलाचा एक्झिट पॉइंट होता तो एक्झिट पॉइंट सोडून ती जंगलाच्या आतमध्ये चालली होती. आतमध्ये जाता जाता तिला म्हणजे ती खूप आतमध्ये गेल्यानंतर तिला एक खंडर सारखं एक घर भेटलं होतं आणि रात्र झाली होती, त्याच्यामुळे ती त्या घराच्या बाजूला जाऊन सिगरेटचा वासही तिथेच थांबला होता. तर जे खंडर म्हणून घर होतं तर त्या घराच्या छतावरती एक बारका मुलगा उभा दिसला. ते बघून अर्पिता घाबरली. अर्पिताने आवाज दिला, तिथेच थांब, खाली उतरू नको. छतावरती तो मुलगा तिला दिसत होता. ते बघून अर्पिता घाबरून पळत पळत घराच्या फर्स्ट फ्लोअरवरती गेली. बघते तर त्या छतावरती तो मुलगा नव्हता. तिने वरून नजर खाली केली तर तो मुलगा खाली पडलेला दिसला. तसेच अर्पिता घाबरून खाली आली. खाली येऊन त्या मुलाला तिने हातात घेतलं व जंगलात चालत होती. तर चालता चालता त्या मुलाचे डोळे उघडले. डोळे उघडल्यानंतर त्या मुलाने अर्पिताला प्रश्न केला, मी लहान होतो तेव्हा तू मला मरताना वाचवलं नाही, मग आत्ता का वाचवते? तेवढ्यात तो मुलगा हातातून काही दिसेनासा झाला. परत अर्पिताचं लक्ष त्या खंडर असलेल्या घराकडे गेलं. घराकडे गेल्यानंतर अर्पिताचं लक्ष परत त्या छताकडे गेलं होतं. त्या छतावरती तो मुलगाही होता आणि त्या मुलाच्या मागे ती मुलगी होती. मुलाच्या मागे जी मुलगी होती ना, ती सेम लहानपणी असलेली अर्पिता होती. ती अर्पिता बघून पूर्णपणे घाबरली होती. तिच्या अंगावरती शहारे येऊ लागले होते. ते बघून तो मुलगा अर्पिताच्या समोर परत एकदा पडला होता खाली आणि अर्पिताचाही पाय घसरला होता आणि अर्पिताही पाय घसरून पडली होती. दोघेही तिथे पडले होते असं अर्पिताला डोळ्यासमोर दिसत होतं रात्रीच्या अंधारात. त्यानंतर एका साईडने एक व्यक्ती चालत येताना अर्पिताला दिसू लागली आणि ती व्यक्ती होती राकेश. तर जवळ आल्यानंतर राकेशला बघून तिला थोडाफार धीर आला होता आणि राकेशला बघून ती व्यक्ती दिसेनाशी झाली. तर राकेशनेही तिला जवळ घेऊन सरळ आणि शुद्ध भाषेत सांगितलं, तो जो मुलगा तुला पडताना दिसला तो दुसरा कोणी नसून मीच होतो. काय सांगितलं? तो जो मुलगा पडताना दिसला तो दुसरा कोणी नसून तो मीच होतो. हे ऐकून अर्पिता बेशुद्ध झाली. थोड्या वेळानंतर उठल्यानंतर तो राकेश अर्पिताच्या बाजूलाच उभा होता. त्याने उठल्यानंतर अर्पिताला सांगितले, लहानपणी मी छतावरून पडलो होतो आणि तू मला वाचवू शकली असती, पण तू मला वाचवलं नाही. आणि तुला मी सकाळीच सांगितलं होतं, ह्या जंगलामध्ये सकाळीही आणि रात्रीही कोणी येत नाही. काय येत नाही याचं कारण तू मला विचारलं नव्हतं, कारण. आणि तसाच राकेश बोलला, कारण की हे जंगल माझं आहे, ह्या जंगलामध्ये माझी आत्मा भटकत असते. आणि अख्ख्या गावामध्ये राकेश हा व्यक्ती फक्त तिच्या आजीला आणि अर्पितालाच दिसत असतो. अर्पिता 20 वर्षापूर्वी मुंबईला गेल्यामुळे तिला ह्या गोष्टीचं काही माहीत नसतं, पण तिच्या आजीला माहीत असतं. कसं बसं करून अर्पिता त्या जंगलातून पळून निसटून निघून गेली आणि घरी गेली. घरी गेल्यानंतर अर्पिताने सर्व स्टोरी तिच्या आजीला सांगितली आणि आजीला काय प्रकार होता हा विचार. मग अर्पिताच्या आजीने सगळं तिला सांगितलं, लहानपणी तू खेळत खेळत त्या जंगलामध्ये गेली होती राकेश सोबत आणि तुला खूप शोधल्यानंतर देखील तू आम्हाला सापडत नव्हती म्हणून आम्ही जंगलात आलो होतो, आम्ही म्हणजे मी एकटी. त्यानंतर त्या छतावरून तू आणि राकेश दोघं पडले होते, पण तू माझी नातवीण असल्यामुळे मी तुला वाचवणं गरजेचं समजलं आणि तिथून मी तुला जवळच्या दवाखान्यात घेऊन गेले व तुला वाचवलं. थोड्या टायमाने तू शुद्धीवरती आल्यानंतर मी परत त्या खंडर असलेल्या घराच्या इथे गेली होती आणि त्या घराच्या इथे राकेश तसाच अर्धमृत अवस्थेत पडलेला होता. तर तो आळ तुझ्यावरती येऊ नये म्हणून मी राकेशला अर्धमृत अवस्थेत त्याच घराच्या खाली, घराच्या बाजूला एक मोठा खड्डा काढून जिवंतपणे पुरलं होतं. त्यामुळे ती राकेशची आत्मा तिथं भटकत असते त्या जंगलामध्ये आणि गावामध्ये. राकेश हा फक्त तुला आणि मला दिसत होता. तू गावात आल्यानंतर तुझे हावभाव बघून मला वाटलं होतं जसा राकेश मला दिसतो तसा तुलाही दिसू लागला आहे, म्हणून मी तुला काही सांगितलं नव्हतं. ही राकेशची आत्मा रात्रीची दरवाजा आपला वाजवते, मला दिसतो, मला आवाज देतो, मला का मारला, असे मला खूप सारे प्रश्न विचारतो. आणि गावात आल्यानंतर राकेशला तू दिसल्यानंतर राकेशची आत्मा तुझ्या जवळही येऊ लागली. त्यानंतर हे सगळं ऐकल्यानंतर अर्पिता खूप घाबरली होती व तिच्या आजीला सांगून ती मुंबईला जाण्यासाठी दुसऱ्या दिवशी निघाली होती. दुसऱ्या दिवशी मुंबईला जाताना निघताना सर्व गावातील व्यक्ती तिला सोडण्यासाठी, तिला बाय बाय करण्यासाठी आले होते. अर्पिता जाताना मागे बघू शकली असती, पण अर्पिताने मागे बघितलं नाही, कारण सगळ्यांचे हात तिला घालवण्यासाठी, बाय करण्यासाठी उंचावले होते. पण त्या एका हातामध्ये राकेशचा देखील हात होता. त्यासाठी अर्पिताने मागे सुद्धा बघितलं नाही. अजूनही त्या गावात राकेशची आत्मा भटकते, त्या जंगलामध्ये भटकते, तिच्या आजीला देखील दिसते. पण अर्पिताने परत कधी त्या गावात अजूनही पाय ठेवलेला नाही. आणि ही सत्य घटना अजूनही आहे. अर्पिता ही व्यक्ती अजूनही जिवंत आहे. आणि ही अर्पिताने कथा आपल्या चॅनलशी संबंध साधून, संपर्क साधून आपल्याला ही कथा सांगितली आहे आणि आपण ही कथा तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. जर कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.